नमस्कार. माझ्या पाठीमागे बघा रातकिड्यांचा आवाज येतोय. तर कोकणात कसं असतं की रात्रीच्या वेळी जागेवाला जात असतो. जागेवाला म्हणजे एक देवता असतो, तो प्रत्येकाच्या जागेमधनं जात असतो. तर त्याच्या जागेत कोणीही झोपायचं नसतं किंवा कुठलंही वाहन आडवं लावायचं नसतं. तर काही वर्षापूर्वीची अशी एक गोष्ट होती की एक माणूस नेहमीच त्याला वाटायचं की खोटं असतं, हे खोटं असतं. मग तो काय करायचा, जी जागा जागेवाल्याची असायची जाण्या येण्याची, त्या जागेत खाट टाकून बसायचा. तर पहिल्या दिवशी खाट टाकून बसला, त्यावेळी जागेवाला त्याच्या स्वप्नात आला आणि त्याला म्हणाला की ही माझी जागा आहे, तू इथे वाटेत बसू नकोस. त्या माणसाला वाटलं की भास झाला आहे. मग दुसऱ्या दिवशी तो परत त्याच जागेत झोपला. परत त्याला तो जागेवाला स्वप्नात आला आणि बोलला की ही माझी जाण्या येण्याची जागा आहे, तू इकडे खाट टाकून बसू नकोस. परंतु तो माणूस हट्टी होता, त्याने तिसऱ्या दिवशी खाट टाकून जागेवाल्याच्या जागेमध्येच बसला. त्यावेळी मात्र जागेवाल्याने त्याला खाटेसकट दूर नेऊन ठेवलं. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी त्याला जाणवलं की बाबा ही खरोखरच जागेवाला अस्तित्वात असतो कोकणात आणि त्याची एक विशिष्ट जागा असते येण्या जाण्याची. तो त्याला संरक्षण म्हणजेच तो रक्षण करताही असे म्हणतात. आणि ज्याप्रमाणे देवदेवता आहेत त्याप्रमाणे जागेवालाही देवतांचाच एक प्रकार आहे. तो प्रत्येक कोकणी माणसाच्या घराचं संरक्षण करत असतो. माणसांवर येण्या जाण्याचा पण प्रत्येक माणसाच्या घराच्या आजूबाजूने जात असतो. म्हणून अनेक गावांमध्ये असं आहे की बघा जागेवाल्याची जागा असते येण्या जाण्याची, मग त्या जागेत कोणी कधीच थांबत नाही आणि ती वाट नेहमी मोकळी ठेवते. त्यामुळे जागेवाला याला एक प्रकारे रक्षण करताही असे म्हणतात. तर असंख्य गोष्टी आहेत असे कोकणातल्या ज्या तुम्हाला माहीत नाही, परंतु मी व्हिडिओ स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि यापुढेही करत राहीन. धन्यवाद.